Vicky Kaushal, Katrina Kaif, Ranbir Kapoor, Alia Bhatt अशा अनेक सेलिब्रिटींनी अयोध्येत हजेरी लावली. राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेचा सोहळा त्यांनी अनुभवला. या सेलिब्रिटींच्या मांदियाळीत आणखीन एक सेलिब्रिटी अयोध्येत आला होता, तो म्हणजे विराट कोहली. विराट कोहली अयोध्येत आला होता आणि त्याच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी फॅन्सची एकच झुंबड उडाली होती. पण एक मिनिट, विराट कोहली एकटाच, त्याच्यासोबत कुठलीच सुरक्षा नाही, असं कसं होईल? तुम्हालाही हे प्रश्न पडले असतीलच. या व्हिडिओ मागची खरी गोष्ट अशी की हा खरा विराट कोहली नाहीच आहे. विराटसारखा दिसणारा तरुण अयोध्येत आला होता तेव्हा विराटचे फॅन्स चवताळलेच. त्यांना वाटलं खरंच विराट कोहली अयोध्येत आलाय आणि कुठल्याही सुरक्षेविना विराट अयोध्येच्या रस्त्यांवर फिरतोय. मग काय, फॅन्सनी या डुप्लिकेट विराट भोवती गराडा घातला. त्याच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी एकच चढाओढ सुरू झाली होती. लोक सेल्फी घेत आहेत म्हणून डुप्लिकेट विराटही सेल्फी काढून घेत होता. पण थोड्याच वेळात डुप्लिकेट विराटची फॅन मुवमेंट त्याच्याच अंगलट आली, कारण लोक अक्षरशः धक्काबुक्की करत होते. डुप्लिकेट विराटला आपल्याकडे खेचत होते, धक्का देत होते. थोड्याच वेळात डुप्लिकेट विराटला हे सगळं असह्य झालं आणि त्याने तिथून अक्षरशः पळ काढला. खरा विराट काय राम मंदिराच्या सोहळ्याला आला नव्हता, पण डुप्लिकेट विराटला हा फॅन मोमेंट चांगलाच महागात पडला. Bureau report, Saam T V news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.